हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज वसुबारस आहे, दिवाळीचा पहिला दिवस आहे, त्यानिमित्ताने मी व्हिडिओ बनवत आहे. वसुबारससाठी लागणारं पूजेचं साहित्य आहे. आता आपण इथे निरंजन घेतलेलं आहे, त्यानंतर कापूर आहे. आपण बघू शकता सर्व प्रकारची फुलं आपण घेतलेली आहे, पेढे आहे, त्यानंतर हरभरा डाळ, गूळ, आपण दूध घेतलेले आहे इथे. त्यानंतर आपण साजूक तुपाचा इथे डबा घेतलेला आहे, अष्टगंध आहे, मध आहे, उदबत्तीचा पुडा आपण इथे घेतलेला आहे, गुलाबजल देखील आता आपण घेतलेले आहे. आता आपण इथे चौरंग घेतले आहे, चौरंगावर लाल बसन आपण टाकून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे गणपती घेतलेला आहे, गायीची मूर्ती, गाय आणि वासरू घेतलेले आहे, बाळकृष्ण सुद्धा घेतलेला आहे. हाय फ्रेंड, आज वसुबारस आहे, दिवाळीचा पहिला सण वसुबारस आहे. आजच्या दिवशी गाय आणि वासराची पूजा करतात. आज रमा एकादशी सुद्धा आहे, म्हणजे द्वादशी. या दिवशी गाय आणि वासराची पूजा केली जाते. वसुबारस अत्यंत प्रिय असा सण महाराष्ट्रामध्ये मानला जातो. आता आपण पूजेला सुरुवात करणार आहोत, पूजेची मांडणी करणार आहोत. आता आपण निरंजन लावून घेतलेले आहे, उदबत्ती सुद्धा लावून घेतली, उदबत्ती लावून घेतलेली आहे, गणपतीची मूर्ती घेतलेली आहे आपण आता ताटामध्ये. आता आपण अभिषेक करणार आहोत गणपती बाप्पाचा. थोडंसं दूध आपण पाणी टाकून घेणार सर्वप्रथम. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमो नमः. आता आपण दूध पहिले जल टाकून घ्यायचं आहे. ओम गण गणपते नमः, दुधाचा अभिषेक करत आहोत आपण. ओम गण गणपते नमो नमः. आता आपण दूध घेतलेलं आहे. ओम गण गणपते नमो नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. आता आपण परत एकदा पाणी टाकून घेणार आहोत. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमो नमः. आता आपण आता गणपती बाप्पांना बसनाने पुसून घेणार आहोत. त्यानंतर आपण गंध लावून घेणार आहोत. हां, तांदूळ टाकणार आहोत आपण. आता मूर्तीच्या खाली अक्षता टाकून घेणार आहोत आणि त्यावर गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणार आहोत. आता आपण प्रतिष्ठापना केलेली आहे. आता हळदी कुंकू वाहून घेणार आहोत. सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
याची मूर्ती घ्यायची रंगनाथ.
आपण आता गणपती बाप्पाची मूर्ती इथे ठेवून घेतलेली आहे. आता आपण
महाकाय
सूर्यकोटी समो प्रभो निर्विघ्नं कुरु मे देव. फूल वाहणार आहोत गणपती बाप्पाला. लाल कलरचं फूल वाहून घ्यायचे आहे.
घेतलेलं आहे आपण आता.
आता आपण रंगनाथ घेणार आहोत. बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे.
आता ही आपण बाळकृष्णाची मूर्ती घेतलेली आहे.
आपण अभिषेक करणार आहोत. ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः.
आता आपण हे दूध घेतलेलं आहे.
दुधाचा आता अभिषेक करणार आहोत. ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः.
आपल्याला आपण परत सांगू. ओम वासुदेवाय नमः.
ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः.
आता आपल्याला
आता आपण गुलाबजल घेतलेला आहे. गुलाबजल आपण घेतलेला आहे.
गुलाबजल.
गुलाबजलाचा आपण अभिषेक करत आहोत. ओम वासुदेवाय नमः. ओम वासुदेवाय नमः. ओम. आता आपण अक्षता टाकून घेणार, चौरंगावर ठेवणार आहोत. त्यावर आपण बाळकृष्णाची मूर्ती ठेवणार आहोत. आता आपण तुळस वाहून घेणार आहोत बाळकृष्णाला. तिथे तुळशीचं पान वरती पण बाळकृष्णाला तुळस अत्यंत प्रिय असते, त्यामुळे आपण बाळकृष्णाला वाहिलेली आहे.
तुळस वाहून दिलेली, तुळस वाहिलेली
आता आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत.
वासुदेवाय
नमः. श्री वासुदेवाय नमः. श्री वासुदेवाय नमः.
परत त्याला आता पिवळं फुल व्हायचं.
आता पिवळं फुल आपण वाहणार आहोत बाळकृष्णाच्या मूर्तीला.
आता आपल्याला
आता आपली पूजा संपन्न झाली आहे. आपण आता गाय आणि वासरू घेतलेले आहे. आता अभिषेक करून घेणार आहोत. आता आपण शुद्ध जल टाकायचे आहे सर्वप्रथम.
गाईचा मंत्र.
गो माताय नमः.
ओम गो माताय नमः. ओम
गो माताय नमः. ओम गो माताय नमः. आता आपण 3 चमचे दूध वाहून घेणार आहोत.
3 चमचे दूध,
ओम गो माताय नमः. ओम गो माताय नमः. ओम गो माताय नमः. आता आपण गुलाबजल वाहून घेणार आहोत. गुलाबजल आता आपण शुद्ध जलाने आपण परत एकदा अभिषेक करणार आहोत. ओम गो माताय नमः. ओम गो माताय नमः. ओम गो माताय नमः.
आता आपण थोडंसं गुलाबजल
आता आपण गुलाबजल टाकणार आहोत गोमातेला.
आता समुद्र मंथनमधून गाय निघालेली आहे.
ज्यावेळी समुद्र मंथन झाले होते त्यावेळी सर्वप्रथम कामधेनू गाय त्यामधून आली होती. त्यामुळे या दिवशी सुद्धा गायीला अत्यंत पवित्र असे मानले जाते. वसुबारस हा अत्यंत शुभ असा दिवस समजला जातो. यावर्षी 17 ऑक्टोबर या रोजी, आज शुक्रवार आहे.
आता सांग ना, आता ही गायची
आता आपण गायीचा अभिषेक केलेला आहे. आता आपण अक्षता टाकून घेणार आहोत चौरंगावर.
आता ही गायची पूजा आपण
आता आपण तिथे अभिषेक केलेला आहे. आता गोमातेला आपण आता अक्षता ठेवलेले आहे.
गायची पूजा करायची. आता गायची पूजा करू.
गायची पूजा आपण करणार आहोत. हळदी कुंकू वाहून घेणार आहोत.
आता तिला आपण अशी
आता आपण फुल वाहणार आहोत.
फुल वाहिलेले आहे आता.
आता फुल वाहिलेले आहे.
आता गाईला आता आपण नैवेद्याचं सांगू.
आता आपण गणपती बाप्पाला पेढ्याचा नैवेद्य ठेवणार आहोत.
पेढ्याचा नैवेद्य ठेवतोय. आता आपल्या गणपती बाप्पाची पूजा झालेली आणि आपण आज बाळकृष्णाला आपण हे लोणी ठेवतो आहे नैवेद्य म्हणून. आता आपण आता हे चौकोन करून घ्यायचं आहे. चौकोन करून आपल्याला हा नैवेद्य ठेवायचा आहे. समर्पयामी, समर्पयामी. आता याला पण आपण चौकोन करून घेतो.
चौकोन करून आता आपण पेढ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला ठेवलेला आहे.
समर्पयामी,
नैवेद्यम समर्पयामी.
आता याला गाईला आपण आता
गाईला पण आपण नैवेद्य ठेवणार आहोत.
चौकोन करून आपण गाईला हे आणि डाळ आपण नैवेद्य ठेवणार आहे.
आपण गूळ आणि डाळ आणि गूळ ठेवलेला आहे. आपण वाटीमध्ये गायला सुद्धा नैवेद्य ठेवलेला आहे. नैवेद्यम समर्पयामी.
आपण नमस्कार करून घेणार आहोत. आणि आता उदबत्ती ओवाळायची आहे.
आपण उदबत्ती ओवाळून घेणार आहोत. अशा प्रकारे आपली गाय आणि वासराची पूजा संपन्न झालेली आहे.
आता आपण थोडंसं निरंजनी पण ओवाळायचं.
निरंजनी पण ओवाळून घेणार आहोत. आता आपण निरंजनी ओवाळून घेणार आहोत.
अशा प्रकारे आपला हा आणि आता करंजीचा नैवेद्य. आता आपण या गोमातेला आपण सांगा नैवेद्य.
गोमातेला आता आपण करंजीचा नैवेद्य दाखवणार आहोत.
अशा प्रकारे आपण
अशा प्रकारे आपण गोमातेसाठी गरम गरम करंजी तयार केलेली आहे. या दिवशी सर्वप्रथम गोमातेला करंजी आणि पुरीचा मान दिला जातो. सर्वप्रथम आपण हा नैवेद्य दाखवत असतो. आता आपण नैवेद्य दाखवलेला आहे. नैवेद्यम समर्पयामी.
अशा प्रकारे आपण गोमातेला नैवेद्य सुद्धा दाखवून घेतलेला आहे फ्रेंड्स.
दाखवून आहे.
तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे आपल्या गोमातेची पूजा करू शकतात. तर फ्रेंड्स,
आपण दरवर्षी गोमातेची पूजा घरीच करतो. मी अशी या प्रकारे आज मी घरी ही पूजा केलेली आहे. असा नैवेद्य ठेवलेला आहे गाईला. तुम्ही सुद्धा असा नैवेद्य अशी पूजा करा.
तर फ्रेंड्स, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय. तर फ्रेंड्स, कसा वाटला आमचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या घरी वसुबारसची पूजा कशा प्रकारे करता आम्हाला नक्की कळवा. तर फ्रेंड्स, आज वसुबारस निमित्त आज अशा प्रकारे आमची पूजा संपन्न झालेली आहे. गणपतीपासून बालकृष्ण आणि गाय आणि वासरूची पूजा झालेली आहे. फ्रेंड्स, आज 17/10/2025 रोजी वसुबारस हा सण येतो. आज शुक्रवार आलेला आहे. अशा प्रकारे सुंदर अशी आमची पूजा झालेली आहे. फ्रेंड्स, आपल्या जन्माजन्मांतरीच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी आपण वसुबारस हा सण साजरा करतो. दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. या दिवशी महिला उपवास देखील करत असतात. या दिवशी गाय आणि वासराला बाजरीची भाकरी, मेथीची भाजी, त्यानंतर गवाराच्या शेंगा, काहीतरी गोड पदार्थ म्हणजेच करंजी पुरी याचा देखील नैवेद्य दाखविला जातो. यावर्षी गोठ्यात जाऊन गाय आणि वासराचे औक्षण केले जाते आणि नैवेद्य दिला जातो.
आणि आपल्या पोर आणि अशा
मुलांचे आरोग्य चांगले राहण्यासाठी, ऐश्वर्य धनसंपत्ती वाढण्यासाठी आई मनोकामना करत असते.